माझ्या लाईव्हवर माझ्या मित्रांचे स्वागत आहे. आजचा लाईव्ह <coughs> जास्त नाही, 10 मिनिटाचा लाईव्ह आहे आणि तो याच्यासाठी घेतला आहे मी की निसर्गाचे जे संकेत असतात भूजलसाठी, त्याच्यामधून एक संकेत मला लक्षात आलेला आहे आणि ते दाखवायसाठी एक 10 मिनिटाचा हा लाईव्ह आहे. तर <coughs> सध्या जरी लाईव्हवर कोणी नसलं तरी हा व्हिडिओ म्हणून माझे मित्र याला पाहू शकता. तर तो संकेत असा आहे की हा लिंबाचं झाड आहे आणि इथे एक वारूळ पण जुनं, परंतु आता सध्या ते बंद झालेलं आहे. परंतु हा संकेत नाही <coughs> पाण्याचा. पाण्याचा संकेत मेन हा आहे का ह्या झाडाच्या फांद्या ह्या साईडला जास्त झुकलेल्या आहे जमिनीकडं. तर अशा ठिकाणी आपण रॉडवर चेक करून बघू शकता. इथं एक चांगला 2 इंची <coughs> पॉईंट आहे एवढ्या जागेतच. तर असं जर कुठं जर सापडलं का झाडाच्या फांद्या खूप खाली आलेल्या आहेत, तर अशा ठिकाणी पाण्याच्या क्रॉस सापडू शकतो आपल्याला. हा व्हिडिओ याच्यासाठीच आहे, एक छोटासा. ज्या ज्या लोकांनी <clears throat> लाईव्हवर आहेत सध्या त्यांचे सगळ्याचे धन्यवाद. आता लाईव्ह बंद करतोय. ह्या छोट्याशा संकेतासाठीच हा छोटासा व्हिडिओ बनवण्यासाठी लाईव्ह घेतला होता. ज्या ज्या लोकाला हा व्हिडिओ आवडला त्यांनी नक्कीच कॉमेंट करणे.
बाबासाहेब भाऊ लाईव्हमध्ये welcome आहे. नमस्ते. ज्ञानेश्वर शिंदे साहेब, लाईव्हमध्ये welcome आहे आपलं. हा छोटासा संदेश दाखवण्यासाठी <laughs> लाईव्ह चालू केला होता. जर एखाद्या ठिकाणी अशा जर फांद्या खाली जर झुकलेल्या असल्या तर तिथं पाण्याचा क्रॉस आपल्याला सापडू शकतो. चेक करणं गरजेचं आहे. मी चेक केलेलं आहे, त्याच्यामुळं तुम्हाला अशा जागा मी दाखवू लागलो. मित्रांनो, लाईव्ह बंद करतोय. लाईव्हला आल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. उद्या नक्कीच एखादा आणखीन असं जे संकेत असतं निसर्गाकडून, ते दाखवायचा प्रयत्न करीन छोट्याशा लाईव्हमध्ये. भोईर साहेब नमस्कार, लाईव्हमध्ये welcome आहे आपलं. परत एकदा सगळ्यांचे लाईव्हला आल्याबद्दल धन्यवाद.